आज मेहकर तहसील या ठिकाणी तालुक्यातील सर्व सेतू संचालक यांची आढावा सभा घेण्यात आली. आपणा सर्वांना माहिती आहे की ॲग्रीस्टॅक प्रकल्पाअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला युनिक एखादा वि एक विशिष्ट ओळख क्रमांक देण्यात येणार आहे आणि यापुढच्या सर्व जे शासकीय योजना आहेत त्या या ओळख क्रमांकाच्या आधारावरच, शेतकरी ओळख क्रमांकाच्या आधारावरच यापुढे देण्यात येणार आहे.
हम्म, तुम्हाला मेसेज केला असेल ना, कोणता टायमिंग?
त्याकरिता ही बैठक आयोजित केलेली आहे. सर्व सेतू संचालकांना कॅम्प मोडवर शेतकरी आधार ओळख क्रमांकाचं, विशिष्ट ओळख क्रमांकाचं काम करण्याबाबत आपण सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांनासुद्धा विनंती करण्यात येते की त्यांनीसुद्धा आपल्या गावातील जे सेतू केंद्र आहे त्या ठिकाणी आपलं सातबारा, आधार आणि बँकेचं पासबुक घेऊन जावं आणि आपला ओळख क्रमांक, शेतकरी विशिष्ट ओळख क्रमांक काढून घ्यावा ही विनंती.
Thank you.